हा घ्या बुवा, मागे घ्या जरा. तोंडावले प्रेक्षक थोडस मागे सरा. काय वासरू एका दुसरं जरी असलं तरी एखादं फसतं.
सुटला 9 सुटला या मैदानातला आणि 9 मध्ये सुंदर अशी 4 गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ दुसऱ्या बैलाचा, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 झाली. कालचे 7 गेले आमचे आणि आज गट पास झाले. गडा क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी रामेश्वर प्रसन्न वेदिका शिवराज चळेकर विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. अमोल माने, हा अमोल धायगोडे 77 77 77 गुरसाळकरांचा देवा आणि निमगावकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
अमोल सेठ.
<laughs>
सोडा, 10 सोडायचंय.